अध्यक्ष व नगर अध्यक्षाचे उमेदवार लियाकत शहा ह्यांनी काल काहीतरी बोललेले आहे. सर्वप्रथम तर त्यांनी तालुका अध्यक्ष पदाचा राजीनामा हा त्यांनी कोणाला कुठे सुपूर्त केलेला आहे ह्याची मला काही माहिती नाही. परत नगराध्यक्ष पदासाठी आमचे जे काही उमेदवार ठरले हे मी त्यांना बरेच दिवस सांगत होते, फॉलोअप ठेवा सगळ्यांचा. तर ठीक आहे, त्यांनी नगराध्यक्ष पद जे आहे त्यांना लढवायचं होतं. त्यानंतर पंधरा उमेदवारांचे आम्ही फॉर्म देखील भरले. त्याच्यातले एक दीपक निवाते जे आहेत त्यांचं घरपट्टीची फक्त रिसीप्ट होती आणि त्यांची अख्खी ब्रीफ नसल्यामुळे त्यांचा तो एक रिजेक्ट झाला. असे चौदा उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचे लियाकत शाह ह्यांचा फॉर्म पंधरा तारखेला ते म्हणाले काही की सगळ्या जणांनी फॉर्म भरलाय तर मला पण तो तातडीने भरायचा आहे. तेव्हा मी सकाळच्या वेळेला आंबडसच्या शनी मंदिर, मारुती मंदिर, त्यानंतर बहिणीच्या देवळात वगैरे मी दोन नवीन पेनं घेतली, त्याची पूजा वगैरे केली. त्यानंतर मी ते ठेवले आणि मग ते म्हणाले काही की नाही आपल्याला फॉर्म भरायचाच आहे. तर तो ए बी फॉर्म वरती होता, तो मी आणून आणला. त्यानंतर पेनं मी आणायला गेले तेव्हा माझे वडील, बाकीचे पक्षाचे जे कार्यकर्ते होते, सुरेश कातकर होते आणि बाकीचे अजून काय मंडळी होती, अख्खं ऑफिस भरलेलं होतं. टी डी पवार आणि ते पण होते लियाकतभाई. तेव्हा मी वरती पेन आणायला गेलेली असताना तो A B form T D पवारांनी भरायला सुरू केला. मी कागद ठेवलेला असताना. त्यानंतर मी आल्यानंतर सगळ्यात पहिलं मी ओरडले की म्हणजे तुम्ही असं कसं काय करू शकता, हा एक विषय झाला. पण तो फॉर्म व्यवस्थित भरला गेला होता, लियाकतभाईंचं नाव वगैरे ऑफिशियल पद्धतीत लिहिलेलं. त्यानंतर मी काय बोलले नाही. दलवाई साहेब तितक्यात पोचले कारण का फॉर्म भरायला जायचं होतं. आणि जेवढे आमचे चौदा उमेदवार जे होते, पंधरा उमेदवार होते, ह्या सगळ्यांचे जे डॉक्युमेंट्स आहेत हे आम्ही खूप व्यवस्थितपणे चेक केले होते. दीपक निवाते यांना सतरा तारखेला अचानकपणे पंचेचाळीस मिनिटं बाकी असताना सांगितलं, त्यामुळे त्यांचे ते डॉक्युमेंट्स मिसिंग राहिले. बाकी सगळ्यांचे कॉन्स्टंटली चेकिंग चाललेलं होतं. प्रांत ऑफिस असो, नगरपालिका असो, अजून पोलीस व्हेरिफिकेशन असो, या सगळ्याची दक्षता मी खूप डोळ्यात तेल टाकून ही मी घेत होते. लियाकत शहानी त्यांचा फॉर्म जो होता हा देखील दाखवायला तयार नाही. ते म्हणे की नाही, माझा ॲडव्होकेट बघतोय, मी बघतोय, हे ते. आणि ठीक आहे, बाकीचे सगळे उमेदवार नवखे होते आणि मग मी म्हटलं जाऊ दे, तुम्ही तुमचं करताय तर ठीक आहे. असा मिळून तो फॉर्म त्यांनी, मी, दलवाई साहेबांनी, आम्ही लोकांनी पंधरा तारखेला हा सबमिट केला.
त्यानंतर एक दिवस मध्ये गेला. त्यानंतर एस डी ऑफिसमधून मला सतरा तारखेला सकाळी फोन आला की मॅडम, तुमचे काय काय जे उमेदवार आहेत त्यांच्यापैकी लियाकत शाह ह्यांनी ह्यांच्या मुलांचं आणि त्यांचं क्राईम रिपोर्ट हा त्यांनी सबमिट केलेला नाही आणि असं त्यांचे काय पेपर्स मिसिंग आहेत आणि बाकीच्या पण एक दोन उमेदवारांची नावं घेतली, निर्मला जाधवरचं घेतलं, अजून एक दोन कोण होते. तर मी त्या लोकांना सांगितलं की ते त्वरित सुपूर्त करा एस डी ऑफिसला. तर तो एक विषय झाला. तेव्हा मी लियाकत शाहना सकाळी लगेचच फोन केला. मला एस डी ऑफिसमधून आठ पंचावन्नला फोन आला. त्यानंतर मी लगेच त्यांना सांगितलं की आपण म्हणजे काय प्रॉब्लेम झालेला आहे आपल्या सगळ्या डॉक्युमेंट्समध्ये. तर ते म्हणाले काय की नाही, मुलांचं आणि हे शो नाही केलेलं आहे. तर ते म्हणाले मी मॅन्युअल फॉर्म भरतो. तो मॅन्युअल फॉर्म ते भरायचं म्हटले तर मी म्हटलं तुम्हाला ए बी फॉर्म लागेल, मी एक मॅन्युअल पण भरतो, मी एक अपक्ष पण भरतो. म्हटलं ठीक आहे, मग जो मॅन्युअल भरताय त्याच्यासाठी तुम्हाला ए बी फॉर्म लागेल आणि तो ए बी फॉर्म माझ्याकडे येऊन घेऊन जा, नाही तर तुम्ही असाल तिकडे मी तुम्हाला येऊन देते, कारण का दोन ए बी फॉर्म आम्हाला पक्षाकडनं प्रोव्हाइड केलेले होते. तर त्यानंतर ते म्हणाले काय की हो हो येतो, नाही तर म्हणाले नाही तशी तर काही गरज लागणार नाही. मी म्हटलं इन जनरल कुठलीही ट्रू कॉपी निवडणुकीसाठी जी लागते ती आणि जी पहिली ब्रीफ जर ती जर बाद झाली तर ती अख्खी बाद होते, त्याच्यातला कुठलाच कागद म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे तरी ग्राह्य धरला जात नाही अजून अद्यापी तरी माझ्या माहितीप्रमाणे. बाकीचं काय नवीन तरतूद आलं असेल तर त्याची मला काही माहिती नाही. तर ते काही येऊन घेऊन गेलेले नाही माझ्याकडून. आणि जर बघायला गेलात तर जो त्यांनी ऑफलाईन फॉर्म जो भरलेला आहे त्याचा कुठेही रेकॉर्ड अजून मला सापडलेला नाही, हा पहिला मुद्दा. तर त्याच्यानंतर त्यांनी अपक्ष देखील फॉर्म भरला आणि त्यानंतर मला जरासं त्यांचं जे वागणूक, जर ते पक्षाचे म्हणजे जुने कार्यकर्ते आणि जबाबदार पदाधिकारी चिपळूणचे तालुका अध्यक्ष आहेत, तर त्यांनी हे सांगायला पाहिजे होतं, बरं ठीक आहे मॅडम, ए बी फॉर्म पण द्या माझ्या मॅन्युअल फॉर्मला, तो पण आपण भरू आणि आपण अपक्ष पण भरू. कारण का ठीक आहे, जे ते म्हणतात की मी खूप टार्गेटेड उमेदवारांपैकी एक आहे, तर ॲग्रीड ना, मी काय त्याच्यावर मी काय बोलतच नाही की असेल टार्गेटेड. तर त्या दृष्टीने तेव्हा मला जरा ते विचित्र वाटलं की त्यांनी दुसऱ्या ह्याला जिल्हाध्यक्ष सांगतो की बाबा तू एबी फॉर्म घेऊन जा, तू असशील तिकडे मी आणून देते तुला, तरी घेत नाही, हे मला थोडंसं संशयात्मक वाटलं. आणि सतरा तारखेला खूपच घाई गडबड होती आणि उमेदवार जे होते ते बरेचसे डॅमेज देखील झाले, जे अठ्ठावीस आम्ही काढलेले होते. काय काय लोकांना त्यांनीच एका भावाला सांगितलं तर मग दुसरा भाऊ नाराज झाला, त्याने मला चार दिवसापूर्वी ऑफर दिली होती. असं हे करून बरेचसे उमेदवार देखील डॅमेज झाले. पण त्या विषयावर काही जास्त काही भाष्य मला काही करायचं नाही आहे, पण ठीक आहे, जेवढे उमेदवार होते त्यानंतर सुधीर शिंदे ह्यांना हे देखील म्हणाले की मला तुमच्याकडनंच फॉर्म भरायचा आहे, तर त्यांच्या मिसेससाठी अकरा नंबर वॉर्ड आणि ते देखील अकरा नंबर वॉर्डाला इच्छुक होते आणि बारा नंबर. तर त्यांनी तीन फॉर्म त्यांना दिले, पण त्यांना बारा नंबरचा एक दिला बागेवरचा, त्यांच्या मिसेसला अकरा नंबर राखीव महिला जो होता तो दिला आणि त्यांना नगराध्यक्ष पदाचे त्यांनी भरपूर अपक्ष फॉर्म हे भरून ठेवलेले होते. त्यामुळे मी असा डिसिजन घेतला की सुधीर शिंदे हे दोन अडीच तीन वर्षापूर्वी हे काँग्रेस पक्षामध्येच होते आणि ते उपनगराध्यक्ष देखील होते. तर एक जर काय प्रॉब्लेम झाला पक्षाचा, कारण का मी लियाकत शाह हे ज्या पद्धतीत बोलत होते की आपणच म्हणजे ते लढवायची, आपला क्लेम आहे, मी देखील तोच स्टँड आहे, तो स्टँड देखील आमचा ग्राह्य आहे की उबाठा लोकसभा, त्याच्यानंतर एन सी पी विधानसभा आणि त्याच्यानंतर हा क्लेम आमचा. तर ज्या लेवलला मी ही गोष्ट मी ती धरून बांधून नाही केली, महाविकास आघाडी देखील केली आणि ह्या स्टँड्सवर राहिलो, तर त्या अनुषंगाने मला असं वाटलं की त्याला काउंटर करायला व्यवस्थित उमेदवार जर असतील तर ते सुधीर शिंदे असेल, कारण का हाताचा पंजा हा टिकला पाहिजे आणि सुधीर शिंदेना काँग्रेस ही नवीन नाही आणि काँग्रेसवाल्यांना सुधीर शिंदे नवीन नाही आणि प्लस जे इतर पक्षाचे देखील कॅन्डिडेट्स आहेत त्यांना एक काउंटर करण्यासाठी म्हणजे त्यांना सुधीर शिंदे हे व्यवस्थित कॅन्डिडेट आहेत, त्यांना एक तोडीस तोड फाईट देण्यासाठी असं मला वाटलं. त्यामुळे सुधीर शिंदेंना मी दुसरा ए बी फॉर्म दिला, त्याच्यावर पहिलं नाव सुधीर शिंदेंचं लिहिलं, दुसरं नाव लियाकत शहांचं लिहिलं आणि त्या पद्धतीत त्यांना तो फॉर्म मी हा भरायला दिला नगराध्यक्ष पदाचा, जेणेकरून जर काही तांत्रिक अडचणी जर झाल्या असत्या तर तो म्हणजे फॉर्म आहे तो कसा कुठे, कारण का मला एक मला डाऊटच आलेला होता की जर पहिला फॉर्म लियाकत शहांचा ए बी फॉर्म लावलेला जर बाद झाला तर दुसरा फॉर्म स्टँड नाही होणार आणि ते अपक्ष उमेदवार हे होतील. ह्या गोष्टीचा मला अंदाज सतरा तारखेला हा येऊन गेलेला होता. काय पत्रकार मित्रांनी माझी मस्करी देखील केली की मॅडम पिशवीत काय घेऊन फिरताय, कारण का त्या दिवशी मी खूप टेन्शनमध्ये देखील होते आणि त्या पद्धतीत मी तो डिसिजन घेतला, कारण का पक्षाच्या दृष्टीने मला तो बरोबर वाटला. आणि त्यानंतर लियाकत शहांना ह्या गोष्टीचा फरक त्याच्यानंतर जेव्हा ते पडताळणी होती आणि आक्षेप घ्यायचा दिवस होता तेव्हा त्यांच्या ते लक्षात आलं की त्यांच्या हातातून बाजी गेलेली आहे.
लियाकत शाहचा हा हेतू हा मला क्लिअर जेव्हा दिसला जेव्हा त्यांनी दुसरा ए बी फॉर्म माझ्याकडनं घेतला आणि अपक्ष, आणि त्यांना कोणालाच माहिती नव्हतं, सुधीर शिंदेंनाच फक्त एकट्याला माहिती होतं की त्यांनी त्यांना मी नगराध्यक्षपदाचा फॉर्म देखील दिलेला आहे आणि त्यांच्या धाकट्या मुलाला माहिती होतं, कारण का तो त्यांचं हे होतं म्हणजे तर त्या सूचक, तर त्यामुळे त्याला माहिती होतं, बाकी कोणालाच हे माहिती नव्हतं. हे खूपच सिक्रेट ठेवलेलं होतं. आणि त्या दृष्टीने लियाकत शाहचं जे राजकारण चाललेलं होतं ते जर तुम्ही बघितलं तर ते खूप सर्वपक्षीय, अपक्ष असतील तरी ते सर्वपक्षीय असं राजकारण करतायत आत्ताच्या घडीला. ते सामाजिक सलोखा फक्त मुस्लिम फॅक्टर चालवून हा तो कुठे ना कुठे बिघडवायचा प्रयत्न करतायत. ते कम्प्लिटली भाजपची स्लीपिंग सेल असल्यासारखी कामं करतायत हे माझ्या लक्षात आलं. कारण का ते रमेश कदम जे आहेत माजी आमदार, त्यांच्यावर ते दहा वर्षापूर्वी त्यांनी काय केलं, नगरपालिकेमध्ये कसं काम नाही केलं ह्याच्यावर ते टीका करतायत. आणि जे इमिजिएट सुरेखा खेराडे मॅडम ज्या भाजपच्या नगराध्यक्षा होत्या ते त्यांच्याबद्दल काय बोलत नाहीत. त्यानंतर प्रशासन हे सुरू झालं नगरपालिकेमध्ये, त्याच्यामध्ये आपण बघताय की महायुतीची सरकार आहे, त्याच्यानंतर सेंट्रल गव्हर्नमेंटमध्ये देखील बी जे पी गव्हर्नमेंट आहे, N D A government rule करते, तर ते त्याच्यावर काहीच बोलत नाही, त्याच्यावर ते भाष्यच करत नाही. ते फक्त दहा वर्षापूर्वीचा इतिहास तो रेटतायत काँग्रेस गव्हर्नमेंटच्या वेळेला, एन सी पी गव्हर्नमेंटच्या वेळेला. तर मला असं वाटतं की त्यांचं प्लॅनिंगच हे होतं की म्हणजे आमचे पदाधिकारी जे होते ते ते मला आमच्या ज्या पदाधिकारी आहेत निर्मला जाधव ज्या आठ नंबर विभागातून आणि आमच्या तालुका अध्यक्ष आहेत त्या उभ्या आहेत, तर ते त्यांच्यासाठी पण ते म्हणत होते त्या सजून धजून आल्या, महिला घेऊन आल्या, ए बी फॉर्म घेऊन गेल्या. त्याच्यानंतर अजून एक महिला आली, म्हटलं मॅडम तुम्हाला कुठून द्यायचं, ते बोलले नाही ह्यांना पण आठ नंबर. म्हटलं निर्मला ताई आत्ताच गेली इथं फॉर्म घेऊन, तर त्यावेळी नाही नाही तिला पण सांगूया मागे घ्यायला. तर म्हटलं असं होणार नाही, जेवढे पदाधिकारी आहेत त्या सगळ्यांना आम्ही दिलं. जिंकणं हारणं हे दुसरं आहे, लढाईत उतरल्याशिवाय तुम्ही जिंकू पण शकत नाही आणि हारू पण शकत नाही. हा निवडणुकीचा किंवा लढाईचा हा रूल आहे. आणि काँग्रेस पक्ष हा इकडे जिवंत ठेवणं, लढवणं ह्या सगळ्या गोष्टी त्या दृष्टीने मी हा डिसिजन घेतला. आणि त्यानंतर मला त्यांच्या ह्या ज्या काही वाटचाली होत्या ह्या मला डाऊटफुल वाटल्या आणि त्यामुळे मी हा डिसिजन घेतला. ते खूप चुकीचं आहे. मला प्रदेश अध्यक्षांकडनं किंवा कशावरून कोणाचाही फोन वगैरे काही आलेला नाही अद्यापी, आणि ते त्यांच्या मनचं काय बोलतंय ते मला समजत नाही आहे. जर सुधीर शेठ शिंदेना जर हा फॉर्म दिला नसता तर आता काँग्रेसच्या हाताचा पंजा हा नगर परिषदेच्या इलेक्शनला हा कुठे स्टँड झाला नसता आणि ह्याचं उत्तर मला खूप प्रामुख्याने द्यायला लागलं असतं आणि टार्गेटेड ह्या गोष्टी ऑपोजिशननी देखील केलं असतं. आमच्या पक्षाच्या वरिष्ठांनी पण विचारलं असतं की तुम्ही एवढ्या बोंबा मारताय, एवढं जर तुम्ही स्टँड ठेवताय तर तुम्हाला काहीच तुम्हाला मॅनेज करताना आलं नाही का? म्हणून मी हे डिसिजन घेतलं. कारण का विषय असा आहे की डिसिजन घ्यायला लागतं, कारण का कधीतरी काय असतं की आपल्या बरोबर असणारी लोकं हे आपल्याला पण ते बाहेरून आले होते, त्यांचा प्रवेश करून घेतला आणि त्यांना दिलं ते. आणि मी माझ्या कुठल्याही प्रकारचे ही जी रिस्पॉन्सिबिलिटी आहे ही मी बेअर करायला तयार आहे, माझ्या जबाबदारीवर आहे. पण मी दुसऱ्यांनी कोणी केलेली जी मिस्टेक आहे ती मी काय बेअर करायला तयार नव्हते. त्या दृष्टीने मी हा केला. लियाकत शहांच्या डोक्यामध्येच हे होतं की ते मुस्लिम वोट्स घ्यायचे, बी जे पी किंवा महायुतीला सपोर्ट करायचं, अननेसेसरी सामाजिक सलोखा बिघडवायचं आणि त्याच्यानंतर परत काँग्रेसचेच ते असल्यामुळे म्हणजे मग मग काँग्रेस पक्षाचे जे कोण नगरसेवक असतील ते त्यांना सपोर्ट करणार. ही जी त्यांची स्ट्रॅटर्जी आहे ती मी हटवून लावली, ती मी उडवून लावली त्या दृष्टीने. आणि ह्याच्यामध्ये ते जे रमेश कीर, कातकर ह्याचं त्याचं सगळ्यांची नावं घेतात, ह्याच्यामध्ये कोणाचा काही संबंध नाही. ह्याच्यामध्ये हा पुरेपूर हे जे मला जी वस्तुस्थिती दिसली आणि आता ही जी मी तुमच्या निदर्शनात आणलेली आहे हे एवढाच विषय आहे. त्यामुळे मी हे काय ते डिसिजन घेतलं आणि मला असं वाटतं हे डिसिजन चांगलं आहे. सुधीर शिंदे हे इलेक्शन जिंकतील, हारतील, बाकीचे हे करतील, पण मला काँग्रेस पक्षाचे अधिकृत उमेदवार लढवणं गरजेचं आहे. कसं काय आपण फील्डवर आहोत ह्या सगळ्या गोष्टी मांडणं गरजेचं होतं, त्यामुळे मी हे डिसिजन घेतलं.